है जिस प्रकार हमारी माता बहनें असुरक्षित है, जिस तरह उनकी हत्याएं हो रही है, जिस तरह जो गुंडागर्दी करने वाले लोग हैं, गुनाहगार लोग हैं, उनको लॉ एंड ऑर्डर की कोई डर नहीं लग रहा है। इसलिए सरकार जिम्मेदार है। जो लोग गुनाह करते हैं और भाग जाते हैं उनको तुरंत अरेस्ट करना चाहिए। ये भूमिका हमने माननीय पुलिस आयुक्त साहब से रखी है। जल्दी जल्दी आरोपियों को पकड़ना चाहिए।
सर, आपने एक बताया था कि 45,000 से अधिक महिलाओं से अत्याचार का मामला Maharashtra में दर्ज किया गया है।
ज़्यादा है, 70,000 से ज़्यादा महिलाओं का है, 70,000 से ज़्यादा महिला गायब है। वो क्या कर रही है, किधर है, किसको पता नहीं है। और ये Maharashtra में घट रहा है, जहाँ Maharashtra में रोज लाडकी बहना नाम के रोज घोषणा होती है, लेकिन 70,000 लाडली बहनें गायब है इस Maharashtra से। सरकार का उसके तरफ ध्यान नहीं है।
महाविकास आघाड़ी जब सरकार थी तो हमेशा विपक्ष की तरफ से आरोप लगाया, अब इस्तीफा मांगा जाता था। क्या इस बार भी मांगा जाएगा आपकी तरफ से, जिस तरह से
ये देखो, ये लोग 2 महीने के, इनको क्या इस्तीफा मांगना, इनको जनता ही भगाने वाले 2 महीने बाद, इसलिए हम इस्तीफा नहीं मांगते। सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची आहे, याला कोणतंही राजकीय स्वरूप आम्ही देऊ इच्छित नाही, पण ज्या मुलींची, ज्या आपल्या बहिणी त्यांची हत्या झाली, ती त्यांच्या कुटुंबावर ज्या वेदना होतात त्या आम्ही आज बघून आलेलो आहे। आणि म्हणून जर ह्या वेदना थोड्या का होत नाही कमी का, त्या तर कमी होणारच नाही, पण करायचे असेल तर सगळ्यात आधी आरोपींना अटक झाली पाहिजे।
तुम्ही असं म्हणता की पोलिसांचा तपास सुरू आहे,
आरोपींना ताबडतोब अटक करा, त्याच कामासाठी पोलीस आयुक्तांकडे आलो.
गृहमंत्र्यांशी काय तुमचं पर्सनली बोलणं झालेलं आहे?
बोलूया आता, एकदा सगळी माहिती घेऊन गृहमंत्र्याशी बोलू. मग आता गृहमंत्री काय करणार आहे, पेक्षा राज्यपाल कधी आता त्याची वाट बघतो नवीन, त्यांच्याशी भेटू आम्ही.
एका तरुणीवर वार केलेले आहेत रॉडने.
मला हेच सांगायचं आहे ना, मी हेच सांगितलेलं आहे, रिपिटेशन करत नाही, परंतु हे फक्त नवी मुंबईत नाही, Maharashtra त अशी स्थिती आहे. ठाण्यामध्ये असं घडलं, मुंबईमध्ये असं घडलं, आणि महिला या राज्यातल्या सुरक्षित आहेत का, हाच प्रश्न मी या निमित्तानं सरकारला करतो.
हिट अँड रनच्या प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात काय आज आपण
संपर्क पाहूया.
आयुक्तांशी चर्चा केली तर काय आयुक्तांनी सांगितलंय, काय नक्की चर्चा झाली?
आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहेच, पण मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये लाडकी बहीण अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार होतोय.
ही एक सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण, लाडकी बहीणचा मोठा गवगाव, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल. या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, त्यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतूनं मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात. परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टरपुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो अशा प्रकारची स्थिती आहे.
या महिन्यातली.